नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण आपल्या या चॅनलवर वेगवेगळ्या सरकारी नोकर भरतीविषयी आणि जाहिरातीविषयी व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा न्यायालयाच्या दोन हजार तेवीसच्या भरतीबाबतची सध्यस्थिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला माहितीच असेल की जिल्हा न्यायालयाच्या मेगा भरतीचा रिझल्ट डिसेंबर महिन्यामध्ये आला आहे आणि आता जवळजवळ सात महिने पूर्ण झालेले आहेत. तर मित्रांनो, या सात महिन्यांच्या कालावधीमध्ये बऱ्यापैकी जिल्ह्यांच्या सिलेक्ट लिस्ट पूर्ण करून घेण्यात आलेल्या आहेत. तसेच ज्या जिल्ह्यांच्या सिलेक्ट लिस्ट पूर्ण झाल्या आहेत तेथील काही वेटिंगमधल्या पण मुलांना घेण्यात आलेले आहे. तर या अगोदरच्या भरतींमध्ये मित्रांनो कसं असायचं पहा की एकच सिलेक्ट अँड वेटिंग लिस्ट असायची आणि त्याला दोन वर्षांचा कालावधी असायचा आणि दोन वर्ष पूर्ण झाल्यानंतर जर त्यामधील काही विद्यार्थी राहिले असतील तर त्याला एक वर्षांचं एक्सटेन्शन मिळायचं. आतापर्यंत अशी पद्धत होती. पण दोन हजार तेवीसपासून जिल्हा न्यायालयाने वेटिंग, सिलेक्ट आणि वेटिंग अशा दोन लिस्ट तयार केल्या आहेत. तर बऱ्याच जिल्ह्यांच्या, जसे की आपण पाहिलं, वेटिंग लिस्ट आणि सिलेक्ट लिस्ट पूर्ण होत आलेले आहेत आणि ज्या काही जिल्ह्यांच्या थोड्याफार जिल्ह्यांच्या सिलेक्ट लिस्ट राहिलेल्या आहेत आणि त्या राहिलेल्या लिस्ट लवकरच पूर्ण होतील, कारण की अजून दीड वर्षांचा कालावधी राहिलेला आहे आणि प्रतीक्षा यादीतील मुलांनाही चान्स भेटेल. त्यामुळे प्रतीक्षा यादीतील मुलांनी होप्स सोडू नयेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की ही ती लिस्ट आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये किती विद्यार्थी घेतलेले आहेत याची ती लिस्ट आहे आणि को कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये किती विद्यार्थी बाकी राहिलेले आहेत त्याचीही लिस्ट आहे.
तर अशा प्रकारे आज आपण जिल्हा न्यायालय जिल्हा न्यायालय दोन हजार तेवीसच्या भरतीची सद्यस्थिती पाहिली आहे आणि प्रतीक्षा यादीतील मुलांनाही घेण्यात येईल अशी आशा आहे. तर सदरचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती अनेक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.